नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शरद पवारांची इचलकरंजीत भरपावसात सभा, म्हणाले मी भाषण सुरू केले की पाऊस पडतो आणि त्यानंतर निकालही चांगला लागतो. शरद पवार यांच्याच पत्रामुळे राज्यात राष्ट्रपती राजवट, ते पत्र माझ्याच कार्यालयात टाईप झाले, फडणवीस यांचा दावा. देवेंद्र फडणवीसांनी राजकारणातील माझे स्थान ओळखावे, शरद पवार यांचा पलटवार. एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनता, भोकर येथे एकनाथ शिंदे यांची जोरदार फटकेबाजी. राज ठाकरेंचा जाहीरनामा, प्रशासन ते शिक्षणापर्यंत सर्वच ठिकाणी मराठी भाषेचा वापर, शिवाजी महाराजांच्या मंदिरावरून उद्धव ठाकरेंना टोला. मुख्यमंत्री होणे आता माझ्यासाठी गौण विषय, मी त्या शर्यतीतही नाही, देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यामुळे चर्चेला उधाण. हिंगोलीत अधिकाऱ्यांनी अमित शहांच्या बॅगा उघडून पाहिल्या, शहा म्हणाले आमचा निष्पक्ष निवडणुकांवर विश्वास आणि अभ्यासक्रमात कोणताही बदल केलेला नाही, सीबीएसई मीडिया रिपोर्ट्सवर विश्वास ठेवू नका. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. विधानसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने निवडणूक निरीक्षक पोलीस श्रीमती एस मल्लिका सुरेश, पोलीस महानिरीक्षक चेन्नई यांची निवडणूक आयोगाकडून बीड जिल्ह्यासाठी निवडणूक निरीक्षक पोलीस म्हणून दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस रोजी नियुक्ती करण्यात आली आहे. निवडणूक निरीक्षक पोलीस म्हणून जिल्ह्यात हजर झाल्यानंतर त्यांनी बीड जिल्ह्यातील चौसाळा, नेकनूर, खामगाव फाटा, जातेगाव, महार टाकळी, सादोळा, परभणी टी पॉईंट, शिवाजी चौक, वडवणी, नवगण राजुरी, घाटसावळी, सौताडा, अंभोरा, पांढरवाडी फाटा, धर्मापुरी फाटा, दगडवाडी, कासारी पाटी अशा एस एस टी पॉईंटला भेटी देत सर्व भरारी पथकांची तपासणी केली. तसेच त्यांनी जिल्ह्यातील सर्व सहा स्ट्रॉंग रूमला आणि विविध क्रिटिकल बूथला देखील भेटी दिल्या. दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी त्यांनी पुन्हा बीड विधानसभा मतदारसंघातील नवगण राजुरी या एस एस टी पॉईंटला भेट देऊन वाहनांची तपासणी केली. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वंजारवाडी येथील क्रिटिकल बूथला देखील भेट दिली. दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी त्यांनी केज विधानसभा मतदारसंघातील नेकनूर एस एस टी पॉईंटला व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडाळा येथील क्रिटिकल बूथला भेट देऊन तपासणी केली. तर दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी त्यांनी गेवराई विधानसभा मतदारसंघातील खामगाव फाटा येथील एस एस टी पॉईंटला भेट देऊन वाहनांची तपासणी केली. बीड जिल्हा माहिती कार्यालयाकडून मतदारांसाठी बातम्यांच्या माध्यमातून व्यापक पद्धतीने जनजागृती होत नसून विधानसभा निवडणुकांसाठी स्थापन करण्यात आलेला माध्यम संनियंत्रण कक्ष केवळ नावालाच असून कक्षाद्वारे निवडणुकीच्या संदर्भातील बातम्या माध्यमांना देणे आवश्यक असतानाही यात हलगर्जीपणा होत असून यामुळे मतदानाची टक्केवारी घसरण्याची शक्यता असून संबंधित प्रकरणात जबाबदार अधिकाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी अशी तक्रार सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी बीडचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी बीड यांना एका ईमेलद्वारे केली आहे. आणि आता पाहूयात बीडचे जिल्हाधिकारी श्री अविनाश_पाठक आणि बीडचे पोलीस अधीक्षक श्री अविनाश_बारगळ यांनी विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने बीड जिल्ह्यातील मतदारांना उद्देशून केलेले एक आवाहन.
महाराष्ट्र विधानसभेसाठी बीड जिल्ह्याच्या सहा विधानसभा मतदारसंघातून दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सार्वत्रिक निवडणुका घेण्यात येणार आहेत. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या निवडणुकीसाठी मतदान करता येणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकूण बावीस लाख सत्तावीस हजार आठशे चौवेचाळीस एवढी मतदार नोंदणी झाली आहे. त्यापैकी आपण एक आहात. आपण आपले मतदानाचे कर्तव्य पार पाडावे म्हणून मी आपणास आवाहन करत आहे आणि अशी विनंतीसुद्धा करत आहे. कृपया आपण आपले मतदानाचे कर्तव्य या दिवशी पार पाडावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी अविनाश_बारगळ, पोलीस अधीक्षक बीड. जिल्ह्यातील नागरिकांना मी आवाहन करतो की येत्या वीस तारखेस होणाऱ्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकांसाठी आपण आपला मतदानाचा हक्क बजावावा. सर्व नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाही प्रक्रिया बळकट करण्यास आपले योगदान योगदान द्यावे. बीड जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे शांततापूर्ण व निर्भयतेच्या वातावरणात मतदान होण्यासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेवराई शहरात व परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून अवैध धंद्याने डोके वर काढलेले असून पोलीस अधीक्षक पथकाने धडाकेबाज कारवाई करत एका हॉटेल परिसरात जुगार अड्ड्यावर केलेल्या छापेमारीत दहा जणांना रंगेहात पकडले असून अठ्ठेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त केल्यामुळे जुगाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. गेवराई पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध वाळू, गुटखा, मटका, पत्त्याचे अड्डे व गांजा तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू असून पोलीस अधीक्षक अविनाश_बारगळ यांच्या पथकाने जुगाऱ्यांना मोठा दणका दिला आहे. पथक प्रमुख ए पी आय बाळराजे_दराडे यांनी गेवराई शहरापासून काही अंतरावर असलेल्या हॉटेल तोरणाच्या पाठीमागे उदय पानखडे यांच्या मालकीच्या एका पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर काल दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी रात्री पावणे अकराच्या सुमारास छापेमारी केली. यावेळी जुगार खेळताना बाळूनाथ मोहन मोटे, दीपक वामनराव सोनवणे, अमोल दत्तात्रय गांडुळे, श्याम बाबूराव चव्हाण, बाळूपापा राठोड, वचिष्ठ भीमराव ठोसर, कपिल भास्कर मुंजे, ज्ञानेश्वर सूर्यकांत लांडगे, पोपट छगन दाभाडे, गणेश गोरख दावडकर या दहा जणांना पकडले. यावेळी त्यांच्याकडील रोख रकमेसह मोबाईल, गाड्या असा एकूण अठ्ठेचाळीस लाख अठरा हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षकांच्या पथकाने केलेल्या या धडाकेबाज कारवाईमुळे अवैध धंद्यावाल्यांचे पुन्हा एकदा धाबे दणाणले आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. किल्ले धारूर येथील ग्रामीण रुग्णालयात आज शुक्रवार दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी महान क्रांतिकारी बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी doctor Waghmare, doctor More, Ghule sister, Gochade sister, Alka, Amrapali, Katkhade Rohan, Avinash, Gopal, Suraj आदी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. किल्ले धारूर तालुक्यातील पहाडी पारगाव येथे देखील आज शुक्रवार दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी महान क्रांतिकारक बिरसा मुंडा यांची जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तर या प्रसंगी पहाडी पारगावचे उपसरपंच व समस्त गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.